दात पिवळे होणे, दातामधून रक्त येणे, दाढ किडणे, हिरड्यावर आलेली सूज, दातामधून रक्त येणे, तोंडाचा घाण वास येणे, त्याचसोबत तोंडामध्ये फोड येणे किंवा तोंडातलं येणे अशा प्रकारचे जे ओरल प्रॉब्लेम असतात यावरती मी एक रामबाण घरगुती उपाय घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुमच्या दातांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, तेही कोणत्याही औषध गोळ्या न घेता अगदी घरगुती पद्धतीने. तर यासाठी बघूयात आपल्याला काय काय लागणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहेत लवंग. लवंग बघा, नक्कीच तुम्ही दाढ दुखत असेल किंवा दात दुखत असेल तर बऱ्याच वेळा आपल्या वडीलधाऱ्या माणसाकडून ऐकलं असेल की लवंग दाताखाली ठेव म्हणजे आराम मिळतो. लवंग दातासाठी खूप चांगली असते, आपल्याला लगेचच यामुळे आराम मिळतो. पण काय होतं, थोड्या वेळ ती दाताखाली आपण ठेवली बरं वाटतं, पण लगेच त्रास होतो. पण हा त्रास परत होऊ नये यासाठी आपण लवंग जी आहे ती थोडी वेगळ्या पद्धतीने वापरणार आहोत. तर आता यासाठी मी लवंगचं पावडर घेतलेलं आहे. तुम्ही अगदी खलबत्त्यामध्ये 2-3 लवंग बारीक करून जरी घेतल्या तरी चालतील. तर आता बघा, लवंगचं जे पावडर आहे ते मार्केटमध्ये देखील मिळतं आणि याला तुम्ही 1-2 असं बारीक करून देखील घेऊ शकता. जास्त बारीक जरी नाही झालं तरी चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तर माझ्याकडे इथे लिंबाचा रस आहे काढून ठेवलेला, तो मी वापरत आहे. अगदी 2-3 थेंबच आपल्याला लिंबाचा रस इथे वापरायचा आहे. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, ज्यामुळे की अगदी दातामध्ये जर पिवळेपणा आला असेल किंवा टार्टर जमा झाला असेल तर ते काढण्यासाठी आपल्याला इथे लिंबू हे खूप जास्त कामी येतं. तर अगदी थोडासा लिंबाचा रस यामध्ये टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे खायचा सोडा. खायच्या सोड्यामुळे देखील दातामध्ये खूप छान एक व्हाईट शायनिंग येते. त्यासोबत जर तुमच्या जर हिरड्यावर सूज असेल तर ती देखील कमी करण्यासाठी खायचा सोडा कामी येतो. आता बघा, याला आपण असं खायचा सोडा थोडं टाकून मिक्स केलेला आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडंसं मीठ. आणि हे सर्व तुम्हाला रोज बनवायची गरज नाही, एकदाच बनवून तुम्ही छोट्याशा बॉटलमध्ये फ्रीजमध्ये जर याला भरून ठेवलं तर तुम्ही याला थोडं थोडं करून वापरू शकता आणि अगदी त्याला जास्त दिवस वापरायची देखील गरज पडत नाही, 1 ते 2 दिवसामध्येच फरक पडतो. तर इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं मीठ. तर अगदी आपल्याला थोडंसं मीठ टाकल्यानंतर याला मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये बघू शकता आपण अगदी नॅचरल घरगुतीच अशा वस्तू वापरलेल्या आहेत, वेगळे काही पैसे खर्च करायची गरज नाही, केमिकल नाही. त्यामुळे तुम्ही सहज घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही याचा वापर करू देऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडीशी टूथपेस्ट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याला टूथपेस्ट न टाकता देखील वापरू शकता. आणि त्याचसोबत कसं वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, जसं की बऱ्याच जणांना दाढ दुखते, दाढ किडते किंवा दाढ दुखते, रूट कॅनल करावं लागतं किंवा दात पिवळे होतात, हिरड्यावर सूज येते. आणि वेळीच जर तुम्ही दातांसंबंधित काळजी घेतली नाही तर हिरड्या हळूहळू लूज व्हायला लागतात, दात त्यामुळे सुटतात आणि ते गळायला लागतात, अवेळीच दात पडतात, त्यामुळे भरपूर त्रास होतो, जेवायला काही जमत नाही. त्याचसोबत बरेच जण दुसरे दात बसवतात तर त्यामध्ये भरपूर पैसे खर्च होतात, त्यामुळे वेळीच हा उपाय करणं खूप गरजेचं आहे. आता हे कधी कुठे कसं वापरायचं ते बघूया. तर 2 वेळा ब्रश करण्याची सवय लावा, जर तुम्ही करत नसाल तर सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्या अगोदर. त्यामुळे देखील बऱ्याच आपल्या दातांसंबंधित समस्या भविष्यात कधी आपल्याला आढळून येत नाहीत किंवा जर समस्या असतील तर त्या पूर्णपणे जातात. आता हा ब्रश आपण जी पेस्ट तयार केलेली आहे त्याने 2 वेळा आपल्याला ब्रश करायचा आहे आणि ब्रश करताना बघा जास्त घासून ब्रश करायचा नाही, अगदी हळूवार याला फिरवायचं. आणि त्याचसोबत 2 वेळा ब्रश करण्याचं कारण असं देखील आहे की रात्री जर तुम्ही अगदी जेवण झालं आणि तसंच झोपलात तर ते दातामध्ये अन्नाचे कण अडकून राहतात, ते रात्रभर तिथेच राहतात, सडतात, त्यामुळे देखील तोंडाचा घाण वास येतो, त्याचसोबत हिरड्यावर सूज येते, पू जमा झाल्यासारखा होतो किंवा बरेच दातांमध्ये पिवळेपणा जाणवायला लागतो, टार्टर जमा होतं, तर त्या सर्व समस्या उद्भवतात. त्यामुळे 2 वेळेस या पेस्टने ब्रश करा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्याचसोबत आपल्याला हा देखील उपाय करायचा आहे. यामध्ये आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 ग्लास ते 1.5 ग्लास पाणी घ्यायचं. त्यानंतर लसणाच्या 2 कळ्या घ्यायच्या. लसूण देखील आपल्या दातांसंबंधित ज्या हिरड्या सुजतात किंवा बऱ्याच वेळा दात दुखायला लागतो तर त्यासाठी लसूण खूप जास्त कामी येतो. पण याला वापरण्याची पद्धत बघा अशी आहे ज्यामुळे की तोंडाचा लसणाचा वासही येणार नाही आणि आपला फायदा देखील होईल. हे मी इथे 2 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि अगदी याला थोडं ठेचून घ्यायचं, म्हणजे फक्त थोडंसं याला बारीक करायचं आहे अशा प्रकारे, कारण की यामधील जो पूर्ण अर्क असेल तो पाण्यामध्ये लवकर मिक्स होतो. लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात जे की आपल्या तोंडामध्ये जे बॅक्टेरिया असतात खराब त्यांना मारण्याचं काम करतात. त्याचसोबत इथे बघा आता 2 लसणाच्या कळ्या टाकल्या, लवंग घ्यायच्या आहेत 2 ते 3 आणि यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. तर यामध्ये जास्त नाही, 2-3 गोष्टी आपण ॲड करणार आहोत, पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. अगदी तुम्हाला जर टूथपेस्टने त्या ब्रश करायचा नसेल, फक्त हा जरी उपाय केला तुम्ही तरी तुम्हाला खूप छान आराम मिळतो. पण दोन्ही उपाय केले तर अजूनच लवकर रिझल्ट मिळतो. जास्त काही प्रॉब्लेम्स नसतील तर फक्त या तुम्ही लिक्विडचा देखील उपाय करू शकता, जो की लवकर बनतो आणि एकदाच आपण बनवून ठेवू शकतो. तर यानंतर यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. अगदी तुम्ही त्रास व्हायला म्हणून डॉक्टरांकडे जरी गेलात तरी तुम्हाला ते हे उपाय सुचवतील, कारण की बऱ्याच वेळा यामुळे छान आराम मिळतो. तर इथे बघा आता थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी हळद. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे भरपूर असे औषधीय गुण आहेत आणि अगदी आपल्या अँटीसेप्टिक सारखंही काम करते. ओरल प्रॉब्लेमवरती खूप लवकर इफेक्ट होतो. मी तर म्हणेल जर तुम्हाला हिरड्या सुजल्याचा त्रास असेल किंवा हिरड्यामध्ये पू होत असेल तर अशा प्रकारच्या त्रासासाठी सरळ थोडीशी हळद घेऊन दातावरती लावायची, दातून लावल्यासारखी. अगदी जिथे बघू शकता साईडला व्हिडिओमध्ये अशा प्रकारे दातांवरती तुम्ही जर याला लावलं तर हिरड्यामध्ये सळसळ जी आहे किंवा जो त्रास आहे तो देखील कमी होतो. तर त्यानंतर बघा इथे आपल्याला घ्यायचा आहे आवळा. आवळा तुम्ही इथे फ्रेश आवळा घेऊ शकता किंवा अशा प्रकारे वाळलेला आवळा जरी वापरला तरी चालेल. आवळ्यामध्ये जे आंबटपणा असतो त्यामुळे आपल्या दातामध्ये बऱ्याच वेळा आपण म्हणतो सेन्सिटिव्हिटी होते किंवा असं काही थंड गरम खाल्ल्या जात नाही किंवा दातांमध्ये जर पिवळेपणा आला असेल तर त्यासाठी आवळा खूप जास्त कामी येतो आणि दात मजबूत देखील आवळ्यामुळे होतात. अगदी तुम्ही आवळा अशा प्रकारे वापरा किंवा आवळा खा, त्याने देखील भरपूर फायदे होतात. आवळ्याची जी पानं असतात त्यामुळे देखील आपल्या दातांसंबंधित समस्या दूर करता येतात. आणि इथे मी वाळलेला आवळा घेतलेला आहे जो की कोणत्याही सीझनमध्ये सहज उपलब्ध होईल आणि घरामध्ये देखील आपण साठवून ठेवू शकतो. त्यानंतर बघा आता या फक्त आवळाच नाही तर आंबट ज्या वस्तू असतात, आंबट जे पदार्थ असतात ते देखील खाल्ल्याने दात स्वच्छ होतात, त्याचसोबत पिवळेपणा जातो आणि दात मजबूत देखील होतात. आता या सर्व गोष्टी टाकून आपण हे लिक्विड छान उकळून घेतलेलं आहे. 1-2 उकळीपर्यंत गरम करायचं. त्यानंतर बघा आता आपण याला गाळून घेणार आहोत. सध्या हे लिक्विड खूप जास्त गरम आहे तर आपल्याला इथे कोमट वापरायचं आहे. एकदाच तुम्ही 1 लिटर किंवा जास्त त्यापेक्षा बनवून ठेवू शकता. दिवसभरामध्ये याला 2 ते 3 वेळा आपल्याला वापरायचं आहे. जरी तुम्ही बाहेर असाल, ऑफिसमध्ये जात असाल तरी तुम्ही एका बॉटलमध्ये भरून हे घेऊन जा. फक्त थोडंसं कोमट हे आपल्याला वापरायचं आहे. आणि जर कोमट बाहेर कुठे असाल, वापरता येत नसेल तरीही नॉर्मल थोडंसं वापरा, पण 2 ते 3 वेळा हे नक्की वापरा. आणि याला कसं वापरायचं ते बघूयात. तर बघा तोंडामध्ये थोडंसं हे पाणी घ्यायचं, इकडे तिकडे व्यवस्थित फिरवायचं. 1-2 सेकंदासाठी तोंडामध्येच हे पाणी राहिलं पाहिजे आणि त्यानंतर याच्या गुळण्या करायच्या. तर अशा प्रकारे तुमच्या जर दाढ दुखत असेल, दाढामध्ये कीड लागलेली असेल किंवा इतर काही त्रास असतील तर ते खूप कमी होतात, आराम वाटतो, दाढ दुखायची थांबते. खूप असे ओरल्स जे प्रॉब्लेम आहेत ते यामुळे पूर्णपणे कायमचे दूर होतात. नक्की ट्राय करा आणि सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.